ऐसा भी होता है अक्सर, अच्छा खासा दोस्त भी दुश्मन बन जाता है. ऐसा भी होता है, दोस्त भी दुश्मन बन जाता है. ऐसा भी देखो वक्त जीवन में आता है. ऐसा भी देखो वक्त जीवन में आता है. अच्छा खासा दोस्त भी दुश्मन बन जाता है. हो, अच्छा खासा दोस्त भी दुश्मन बन जाता है. भावनो, कमेंट. आँख नम और ये दिल मुस्कुराया, कोई आँख नम और ये दिल मुस्कुराया, ओ साथी कोई भूला याद आया, ओ साथी कोई भूला याद आया. दर्द मोहब्बत का भुला लेकिन ये दर्द पुराना. यूट्यूब फॅमिली. तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे भावांनो. माना मरा जय जवान जय किसान भावांनो. भावांनो, कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा.
भावांनो, डबल लाईव्ह येण्याचं कारण भावांनो असं आहे भावांनो, उगं लक्षात आलं म्हणून भावांनो मी तुम्हाला सांगायला भावांनो. ऐका भावांनो, लोकांचं काय म्हणावं घेत जाऊ नका. उगं मी आताच लाईव्हवर आलतो, पण डबल लाईव्ह कट होऊन डबल आलोय भावांनो, एक लक्षात आलं म्हणून. भावांनो, लोकांचं मनावर घेत जाऊ नका काही. लोकांचं काय जे ते चालू राहतंय. आपलं वैयक्तिक भावांनो कष्ट करीत जा भावांनो, स्वतःच्या क्षेत्रात मोठं व्हाल. आणि भावांनो स्वतः कष्ट करा प्रामाणिकपणे भावांनो. काय बोलू भावा सांगा. सुल टीचर टीचर सुल टीचर. भावांनो, थोड्या वेळाखालीच मी लाईव्ह आलतो, पण डबल त्याच्यामुळे आलं भावांनो. काय लोक उलसक थोडं माणूस पुढे चाललं की त्याला लय डिमोन डिमोटिवेट करतात भावांनो. त्याच्यामुळं लोकांचं काय मनावर घ्यायचं नाही. आपलं जे काम करत आहात भावांनो ते करीत राहा. यश नक्की येईल भावांनो, यश नक्की येईल. फक्त मी याच्यासाठीच डबल लाईव्ह आलो भावांनो. भावांनो, शेतकऱ्याविषयी मी व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. फक्त मोटिवेशन, शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन मिळावं भावांनो म्हणून मी व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. तरी आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर भावांनो कमेंट करीत जा, लाईक करीत जा आणि जितके होते तितके शेअर करा भावांनो. आणि कुठून कुठून बोलता भावांनो कमेंट करा. भावांनो, वैयक्तिक मी स्वतःचे व्हिडिओ व स्वतःचा ऑडिओ वापरतो भावांनो. स्क्रिप्टेड व्हिडिओ आपल्या अकाउंटवर टाकीत नाही आणि इकडचे तिकडचे व्हिडिओ टाकीत नाही भावांनो. वैयक्तिक स्वतःचे व्हिडिओ टाकतो मी, तुम्ही बघत असाल तर. आणि जर चॅनलवर जर कोण जर नवीन असाल तर भावांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून की आपण गेमिंग हाय भावांनो. पहिले मी बी गेमिंगचं अकाउंट होतं मग बी भावांनो. आपल्या जर यूट्यूबमध्ये जर एकदम शेवटला जर गेलात तर आपलं हे गेमिंग करत होतो मी बी, गेमिंग लाईव्ह स्ट्रीम करत होतो, पण पुन्हा त्याला बंद केलं भावांनो. तिच्यावर कॉमेडीची व्हिडिओ टाकली, आता शेतीविषयी व्हिडिओ टाकतो भावांनो. जर आवडत असेल तर भावांनो कमेंट करीत जा, लाईक करीत जा, शेअर करीत जा, जितके होते तितके शेअर कमी आहेत आपले.
भावांनो, आपलं ड्रीम तेवढं एक कंप्लीट करून द्या भावांनो, टेन के सबस्क्रायबर. आणि भावांनो, टेन के सबस्क्रायबर झाले ना, मी सगळ्याची भेट घ्यायला भावांनो कोणत्याही एका ठिकाणावर येणार भावांनो, नक्की येणार. हाय हाय ओपन गेमिंग भाई, तुम्हारा यूट्यूब चैनल होगा तो मेरे को कमेंट कर दो, मैं तुम्हें सपोर्ट कर दूंगा भाई. तरी भावांनो कुठून कुठून बोलता कमेंट करीत जा भावांनो. जेवण झालं का? ओपन गेमिंग भाई, खाना खाया क्या? भावांनो खूप मेहनत व कष्ट करून भावांनो वेळातला वेळ देऊन मी व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. तरी बी आपल्या चॅनलवर कोण जर नवीन असेल तर भावांनो सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि भावांनो बरेच दिवस मी व्हिडिओ टाकीत नव्हतो, तरी तुम्ही आपल्यावर सपोर्ट असा ठेवला भावांनो, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद भावांनो. असं सपोर्ट राहू द्या. आता एक नवी सुरुवात केली भावांनो डबल. आता ही सुरुवात शून्यातून, अनुभवातून नाही, शून्यातून नाही तर अनुभवातून असेल भावांनो, म्हणून सपोर्ट करा भावांनो जितका होईल तितका. आणि कुठून कुठून बोलता भावांनो कमेंट करीत जा, जेणेकरून की वैयक्तिक आपल्याला बी कळायला पाहिजे की आपले व्हिडिओ कुठ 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 कुठपर्यंत जायलेत भावांनो. त्याच्यामुळे कमेंट करीत जा कुठून कुठून बोलता. आणि भावांनो मी माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव या गावामध्ये राहतो. जर कधी जर इथल्या आसपास कुठं जर आलात तर नक्की भेट द्या भावांनो. मी माजलगाव तालुक्यातून पिंपळगाव या गावामध्ये राहतो, पिंपळगाव नाकले. आणि भावांनो वैयक्तिक शेतीविषयी मी व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. जर शेतीची जर आवड जर असेल किंवा शेतीविषयी जर व्हिडिओ आवडत असेल तर भावांनो चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून की आपल्या चॅनलची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला भेटेल भावांनो. आणि भावांनो क्लिअर मी आठ ते साडेआठच्या दरम्यान भावांनो लाईव्ह स्ट्रीम करीत असतो भावांनो. आणि मी <clears throat> live stream केलेली कधी डिलीट करीत नाही भावांनो. तरी कमेंट करीत जा जितके होते तितके, तुम तुम्हाला रिप्लाय नक्की देईन भावांनो त्याला काय. आणि तुमचं जर चॅनल जर असेल यूट्यूबवर तर मला कमेंट करा, सब सबस्क्राईब कमेंट करा, जेणेकरून की मी जितकं होईल तितकं तुम्हाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेन भावांनो. आणि भावांनो पाऊस नाही काय नाही आमच्या इकडे, काय सांगावं. आताशी पेरण्या झाल्यात, खूप बेकार अवस्था आहे भावांनो, काय सांगावं तुम्हाला.
अं, काय बोलावं तरी भावांनो, असं सपोर्ट राहू द्या. मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. तुम्हाला एक मिनटं. का वागा ऐ भावांनो, शर्यतीसाठी घेतला या आदत गोरा भावांनो. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा भावांनो. बैल दाखवत आहे, यांची व्हिडिओ मी टाकीत असतो भावांनो. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. कुठे गेले बैल? बैल इकडे इकडं भावांनो. मग रामभा काय ना, बरं आहे. पाऊस येईन ना? काय पाऊसच येईना गेला, काय करावं काय, लईच अवघड आहे. जेवण झालं रामभाया? जेवण केलं हो, आता थोडा वेळ झालं. भावांनो, यांचेच व्हिडिओ मी टाकीत असतो भावांनो, तरी कमेंट करीत जा, लाईक करीत जा, कमेंट करीत जा, जितके होते तितके शेअर करा भावांनो. भावांनो, कशी जोड कमेंटमध्ये सांगा. ओपन गेमिंग भाई, तुम्हारा यूट्यूब चैनल है क्या भाई?
तरी भावांनो असा सपोर्ट होऊ द्या. शेवटचा भावांनो, जय जवान जय किसान भावांनो. वैयक्तिक शेतीविषयी व्हिडिओ टाकतो भावांनो. जर आपल्या चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करून सबस्क्राईब करा, जेणेकरून की आपले चॅनलचे नोटिफिकेशन सर्वात पहिले भेटेल भावांनो. जय जवान जय किसान भावांनो. आजची व्हिडिओ जर बघितली असतील तर भावांनो बघून घ्या. वैयक्तिक शेतीविषयी व शेतकऱ्यांविषयी मी व्हिडिओ टाकत असतो भावांनो. तरी लाईक करा, कमेंट करा आणि जितके होते तितके भावांनो शेअर करा. जय जवान जय किसान. राम राम.